नमस्कार, स्नेह स्वादमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला तव्यावरचा सुका जवला कसा बनवायचा हे दाखवणार आहे. आमच्या कोकणातली ही फेमस अशी रेसिपी आहे, प्रत्येक घराघरात ही बनवली जाणारी ही रेसिपी आहे. ह्याला काही जण जवला बोलतात तर काही ह्याला गोलमो असंही बोलतात. तर ही रेसिपी जास्तीत जास्त फक्त 5 मिनिटं फक्त ह्याला लागतात. तर चला तर मग सुरुवात करूया. इथे हा मी जवला घेतलेला आहे. जवला हा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जवला इथे पहिले आधी निवडून घ्यायचा, त्याच्यामध्ये बारीक बारीक छोटे छोटे असे खडे असतात, ते खडे साफ करायचे. त्यानंतर पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि हे बघा, असं मी इथे चाळणीमध्ये मी इथे निथळत ठेवलेलं आहे. ह्याच्यातलं पूर्ण पाणी असं काढून घ्यायचं आहे, जरा ह्याच्यात पाणी ठेवायचं नाही आहे. तर आता हा जवला जो आहे हा मी इथे तव्यावरती बनवणार आहे. इथे गोल तवा ठेवलेला आहे. तर त्याआधी आता इथे मी 2 चमचे तेल घालते. तेल एकदम तवा एकदम चांगला तापलेला आहे. आता ह्यामध्ये इथे मी कांदे घेतलेत. इथे मी 3 कांदे बारीक चिरून घेतलेत, 1 टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर गार्निशिंगसाठी, कोकम घेतलेले आहेत, सोबत घरगुती मसाला, हळद आणि मीठ चवीप्रमाणे. तर सगळ्यात आधी कांदा घालायचा आहे. ह्यामध्ये फोडणीला बाकी काही घालत नाही मी इथे, कढीपत्ता किंवा काही जण लसूण वगैरे पण घालतात, पण इथे लसूण मी नाही घालत आहे. हा कांदा चांगला असा परतून घ्यायचा. तव्यावर मी ह्यासाठी बनवते की तव्यावर चव खूप मस्त लागते. कढई किंवा टोपात वगैरे बनवण्यापेक्षा तव्यावर बनवायचं, खूप छान अशी चव लागते त्याला. आणि आपण हा जो जवला बनवतोय हा सुका आहे. छान असं कांदा मी परतून घेते. जवल्याला खूप अशी नावं आहेत, काही जण जवला बोलतात, मी जवला बोलते. कोकणामध्ये याला गोलमो असं पण बोलतात, तर काही जण त्याला गोलमो गोलमोच करत असतात. तर मला पहिले कळत नव्हतं की गोलमो म्हणजे नक्की काय, नंतर कळलं की गोलमो म्हणजे जवला. आणि हा जवला तुम्ही नाश्तालाही करू शकता भाकरीसोबत वगैरे. आता मुंबईत आता कसं आहे, मुंबईमध्ये जास्त करून शिरा, उपमा किंवा असे पदार्थ असतात नाश्त्याला, पण गावी तसं नसतं. गावी भाकरी आणि जवला किंवा भाकरी आणि पिठी असं काहीतरी बनवलं जातं आणि त्याच्यामध्ये हे प्रामुख्याने हे बनवलं जातं.
इथे कांदा चांगला फ्राय करून झाल्यानंतर टोमॅटो घालते. एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून. झटपट होणारी रेसिपी आहे आणि नॉनव्हेज प्रेमींना आवडणारी आहे. कधी कधी आपल्याकडे चिकन नसतं किंवा मासेही नसतात, अंडी खाऊनही कंटाळा आलेला असतो, तेव्हा हा एक मस्त शॉर्टकट आहे. आता तुम्ही टोमॅटो नाही घातला तरीसुद्धा चालेल, टोमॅटो असं काही नाही की टोमॅटो घालायलाच पाहिजे, पण मी टोमॅटो घातलाय कारण जरा छान लागतो म्हणून. इथे मी छानपैकी परतून घेते आणि मग बाकीचे मसाले आपण नंतर घालायचे आहेत. इथे बघा कांदा टोमॅटो मस्त की परतून झालेला आहे, थोडासा कलर चेंज झाला याचा. आता इथेच आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये इथे मी 1 चमचा मसाला घालते, पूर्ण 1 चमचा. तुम्हाला जर अजून जर तिखट हवं असेल तर तुम्ही 2 चमचे घालू शकता, पण इथे मी 1 पूर्ण चमचा मसाला घातलाय. किंचितशी हळद, चवीप्रमाणे मीठ आणि हे परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून झालं की आपण हा जो जवला जो आपण धुवून चांगला घेतला होता तो ह्यामध्ये घालायचा. इथे जराही पाणी वापरायचं नाहीये कारण आपण हा सुका जवला करतोय. असं मस्तपैकी सगळीकडनं असं परतून घ्यायचं. इथे छान परतून झालंय. आता शेवटी कोकम, कोकम इथे 4-5 घालायचे आहेत आणि कोकम तोडून घालायचे आहेत. जवला हा कसा हिवस असतो तर त्यामुळे कोकम घालायचंच, थोडंसं त्याला आंबटपणा असा येतो आणि मस्त लागतो. इथे आता आपलं सगळं इथे घातलेलं आहे. आता 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं आणि त्याला एक चांगली आपण अशी वाफ काढायची आहे. मग इथे आपला हा सुका जवला तयार. आता इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. मस्त की इथे आपला जवला आपण तयार झाला आहे आणि हा सारखा परतत राहायचा आहे. मध्ये मध्ये झाकण मी इथे काढून मी इथे परतत होती कारण जवला खाली चिकटू नये किंवा करपू नये म्हणून. तर तुम्ही पण तसं करा, जवला तुम्ही इथे झाकण ठेवला की 1-1 2-2 मिनिटांनी तुम्ही तो परतत राहा.
आता हा जवला झाला आहे. आता इथे मी डिशमध्ये काढते. थोडीशी कोथिंबीर घालते आणि थोडीशी कोथिंबीर मी इथे गार्निशिंगला ठेवली आहे. मस्त एकदम स्मेल येतोय, मस्तच. इथे ही कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे आपलं तयार झालं आहे तव्यावरचा सुका जवला. तर आता हे खायचं कशासोबत, तर मस्तपैकी तांदळाची भाकरी किंवा भातासोबत. तर भातासोबत मी जास्त सांगणार नाही, पण भाकरीसोबत हे एकदम भारी लागतं. मला पर्सनली हे खूप आवडतं. आणि मी वांग्याचं भरीत जे तुम्हाला जे दाखवलं होतं तर त्यामध्ये पण मी सांगितलं होतं की म्हणजे कोकणामध्ये वांग्याचं जे भरीत असतं ते हेच घालून ते भरतात, तर त्यामुळे ते अजून भारी लागतं. तर ही अशी ही आहे कोकणातली आमची रेसिपी. ही तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. झटपट आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Sneh Swaad नक्की बघत राहा. धन्यवाद.